तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. असं काय घडलंय की राजीनामा देऊ, माणिकराव कोकाटे यांचा सवाल. व्हायरल व्हिडिओ ही लहान बाब, बदनामी करणाऱ्यांना न्यायालयात खेचू. मराठवाड्याला पुढील वर्षी मिळणार वैतरणेचे 16.50 TMC पाणी. 98 कोटींच्या योजनेचे युद्ध पातळीवर काम. वाल्मिक कराडचा दोषमुक्तीचा अर्ज मकोका न्यायालयाने फेटाळला. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, आरोपींचा जामिनासाठी अर्ज वरिष्ठ न्यायालयात दाद मागणार. शेतकरी नव्हे शासन भिकारी, विधानसभेत ऑनलाईन रमी खेळण्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचे पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. कांद्याचा बफर स्टॉक लवकरच, भाव अजून गडगडण्याची भीती. दक्षिणेसह नाफेड NCCFचा कांदाही विक्रीला येणार, प्रोत्साहन राशीवाढीची गरज. शाश्वत शेतीस प्रोत्साहनासाठी राज्यात कृषी समृद्धी योजना, 5,000 कोटींची गुंतवणूक, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. तणनाशक फवारूनच करा डवरणी, कृषी तंत्र्यांचा शेतकऱ्यांना सल्ला. वर्धा जिल्ह्यात 96% पेरण्या पूर्ण. कृषी मंत्री कोकाटेंमुळे अजितदादा गटाची कोंडी, महायुतीत नाराजी, राजीनाम्यासाठी दबाव. गोंदिया जिल्ह्यात तासभर मुसळधार, येल्लोसह ऑरेंज अलर्ट जारी. धान रोवणीला येणार वेग, 24 तासांमध्ये 2.2 मिलीमीटर पावसाची नोंद. गुरुवार आणि शुक्रवार ऑरेंज अलर्ट. चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा. जिल्ह्यात सरासरीच्या 97% पाऊस, गतवर्षीच्या तुलनेत पावसात झाली घट. त्या निर्णयाचा 5 लाख पशुधनाला लाभ. शेतकऱ्यांप्रमाणे कर्ज, सबसिडी, विमा आणि प्रशिक्षणाची उपलब्धता. निर्णयाचे स्वागत, पशुपालकांना थेट फायदा. नाफेडकडून तूर खरेदीचे चुकारे रखडले. अमरावती जिल्ह्यात शेतकऱ्यांकडून तूर खरेदी करून 2 महिने उलटले तरीही अद्याप चुकारे मिळाले नसल्याने नाफेड विरोधात शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होताना दिसत आहे. माणिकराव कोकाटेंवर पत्ते उधळण्याचा नाशिक रोडला प्रयत्न. पोलिसांनी उद्धव सेनेच्या 3 कार्यकर्त्यांना घेतले ताब्यात, परिसरात किरकोळ तणाव. केंद्राच्या धोरणामुळे कांदा दरात चढ उतार, जागतिक बाजारपेठेत विश्वासार्हता गमावली, कदम यांचा आरोप. कांदा निर्यातीला सबसिडीची मागणी. पुणे जिल्ह्यात अतिवृष्टीने भात रोपवाटिकांचे 1 कोटींचे नुकसान. जिल्हाधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांना मदतीचा प्रस्ताव महसूल आयुक्तांकडे दाखल. वेल्हा, मुळशी, मावळ आणि हवेला तालुक्यातील 1275 हेक्टरवरील रोपवाटिका अडचणीमध्ये. मालेगाव उपविभागातील 10,000 कृषी पंपांना सलग वीज, 3 वीज उपकेंद्रांमधून 28 मेगावॉट वीज निर्मिती.
तळणीत ढगफुटी, 147 मिलीमीटर पाऊस. जिल्ह्यातील 9 मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद. जालना जिल्ह्यात पिकांचे नुकसान, नद्यांना पूर, मंठा तालुक्यात तलाव फुटला. शेतमजुरांची टंचाई शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी. मजुरीच्या वाढत्या खर्चामुळे पीक पद्धतीमध्ये बदल, रखडताय शेतीतील कामे. अमरावती जिल्ह्यात पावसाअभावी पिके धोक्यात, सोयाबीनवर संकटाची सावट. पावसाने घेतली विश्रांती, रोगराईचा प्रकोप, पावसाची तूट. परभणी जिल्ह्यात 4 मंडळांमध्ये ढगफुटी तर 4 मंडळांमध्ये अतिवृष्टी. परभणी जिल्ह्याला झोडपले, 23 मंडळात मुसळधार पावसाचा कहर, पालमला मात्र रिमझिम. धानाच्या रोवणीसाठी पेनचे पाणी सोडा, परे सुकण्याच्या मार्गावर 13 दिवसांपासून पाऊस बेपत्ता. यावर्षी जुलैच्या दुसऱ्या आठवड्यातील 3 दिवस वगळता रामटेक तालुक्यात बेताचाच पाऊस झाला. त्यानंतर मागील 13 दिवसांपासून पाऊस बेपत्ता झाल्यागत झालाय. गोंदिया जिल्ह्यात 11 दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाने लावली दमदार हजेरी. हवामान खात्याचा ऑरेंज अलर्ट, जिल्हावासियांनी खबरदारी घेण्याची गरज. यवतमाळ जिल्ह्यात अपघात विमा योजनेला 1 कोटीची प्रतीक्षा, 54 प्रस्ताव धूळ खात, 2 वर्षांनंतर मिळाला निधी. 2 कोटी 54 लाख रुपयांचा निधी नुकताच मंजूर झालाय. हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात वळता होण्याची प्रक्रिया सुरू झाली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पावसाचे पुनरागमन ठरले वरदान. दुबार पेरणीची टांगती तलवार दूर. छत्रपती संभाजीनगर, पैठण, कन्नड आणि खुलताबाद येथील शेतकऱ्यांना दिलासा. इतर तालुक्यांना मात्र प्रतीक्षा कायम. रोहयोच्या घोटाळ्याची चौकशी पूर्ण, अहवाल सीईओंना सादर. फुलंब्री तालुक्यातील प्रकरण कारवाईकडे लक्ष. 5 कोटी 18 लाख रुपयांची उचलली होती बिले. हिंगोली जिल्ह्यात हळदीचे भाव पडले, उत्पादक शेतकऱ्यांचे स्वप्न भंगले. 3 महिने प्रतीक्षा करूनही भाव वाढेना, उत्पादकांच्या पदरी निराशा, सरासरी भावात झाली घसरण. हळद खरेदी विक्रीचे व्यवहार बंद. जालना जिल्ह्यातील परतूर, मंठा तालुक्यांना पावसाचा तडाखा. नुकसानीमुळे शेतकऱ्यांच्या स्वप्नांवर पाणी. नदी ओढे दुथडी. नुकसानीची अधिकारी व नेते मंडळींकडून पाहणी. पिकांचे पंचनामे करण्याचे शेतकऱ्यांमधून होते मागणी. 6 पट दराची उत्सुकता, अंकली चोकाकच्या अनुभवामुळे साशंकता. शक्तीपीठ महामार्गाचे भूसंपादन, एवढी नुकसान भरपाई कशी मिळणार याकडे सध्या चर्चा. तुळजापूर तालुक्यात खरीप पेरण्या आटोपल्या तरी बँकांचे कर्ज वाटप काही संपेना. तुळजापूर तालुक्यात केवळ 48% पीक कर्जाचे शेतकऱ्यांना झाले वाटप. परभणी जिल्ह्यात ज्वारीचा पेरा पडला मागे, आता शेतकऱ्यांना हवे पैशांचे पीक. 5 वर्षात सातत्याने होते ज्वारीच्या लागवडीत घट. शेतीमध्ये बदल झाल्याने पीक पद्धती बदलली. पावसाअभावी खरीप पिके धोक्यात, यावल तालुक्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली. केळी बागांच्याही नुकसानीची भीती, भालोद परिसरातील शेतकऱ्यांची चिंता वाढली.
रस्ता नसलेले गाव आता महामार्गाशी जुळले, जमिनीला सोन्याचे भाव आले. बायपासने बदलले भोकनी गावाचे चित्र. बांबोर्ली मार्गे गाड रस्त्याने करावी लागायची ये जा. दमदार पावसामुळे मालनगाव काबऱ्या खडक प्रकल्प ओव्हरफ्लो. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा लवकर भरले, शेतकरी सुखावले, मात्र गाळाचा प्रश्न. अकोला जिल्ह्यात 4 मंडळांमध्ये अतिवृष्टी, घरांमध्ये शिरले पाणी, जनजीवन विस्कळीत. बाळापूर तालुक्यातील 150 घरांचे अंशतः नुकसान, पुरात दोघे वाहून गेले. जवळा पळसखेड परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस, सोयाबीन कपाशीचे नुकसान, शेतशिवार जलमय. अचानक झालेल्या पावसामुळे शेताला तलावाचे स्वरूप. नुकसानग्रस्त भागात पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी. लोणारला ढगफुटी सदृश्य पावसाचा तडाखा, 5 मंडळांमध्ये अतिवृष्टी. जिल्ह्यामध्ये 12 दिवसानंतर पावसाची जोरदार हजेरी. खरीप हंगामातील पिकांना फटका, शेतकऱ्यांमधून होते मदतीची मागणी. वाशिम जिल्ह्याला पावसाचा तडाखा, 7 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी. जिल्ह्यात सार्वत्रिक हजेरी, काही भागांना दिलासा तर काही भागात पिकांचे नुकसान. पूर्वीच्या नुकसानीची मदत मिळण्यापूर्वी शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा संकट. प्रदीर्घ विश्रांतीनंतर वाशिम जिल्ह्यात धुवाधार पाऊस. पावसामुळे रिसोड, मंगळूरपीरसह इतर ठिकाणी पिकांना फटका, नुकसानीचे पंचनामे करून मदतीची मागणी. परराज्यात हरभऱ्याची मागणी वाढल्याने राज्यात वधारले दर. आवक घटल्याने दरात 500 ते 1000 रुपयांची वाढ, आणखीन वाढ होण्याची शक्यता. आंतरराष्ट्रीय बाजारात हरभऱ्याचा भाव चमकला. ज्वारीच्या दरात वाढीचा अंदाज. नाशिक जिल्ह्यात केवळ 936 हेक्टरवर पेरा. ज्वारी बाजरीच्या मागणीत होते वाढ, केवळ 382 हेक्टर इतकीच लागवड. पुणे जिल्ह्यात दमदार सरींनी पिकांना दिलासा. विदर्भ, मराठवाडा आणि कोकणातील काही भागांमध्ये पाऊस. वर्धा परिसरात पावसाची हजेरी. तेल्हारा तालुक्यात बापलेक वाहून गेले, तर विदर्भात अन्य जिल्ह्यांसह सांगली, परभणीत ढगाळ वातावरण. परभणी जिल्ह्यात दुधना नदीवरील सेलू वालूर रस्त्यावरील राजेवाडी जवळील पूल पाण्याखाली गेल्याने.